नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडून प्रति टन पंधरा रुपये ही कपात केली जाणार आहेत. म्हणजे ऊस उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून प्रति टन पंधरा रुपये हे कट केले जाणार आहेत. दहा रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आणि पाच रुपये हे जे पूरग्रस्त अतिवृष्टी झालेले जे काही शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना मदत म्हणून त्या ठिकाणी पाच रुपये ही कपात केली जाणार आहे. असा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. म्हणजे त्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसचा ऊस गाळप हंगाम राज्यात एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून त्याला सुरुवात केली जाणार आहेत. आणि जे काही अतिवृष्टी पूरग्रस्त भागातील जे शेतकरी आहेत त्यांना शेतकऱ्यांकडूनच त्या ठिकाणी पाच रुपये हे त्यांच्यासाठी मदत म्हणून घेतले जाणार आहेत आणि दहा रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी त्या ठिकाणी घेतले जाणार आहेत. म्हणजे ही काही मदत आहे ही शेतकऱ्यांकडूनच त्या ठिकाणी वसूल केली जाणार आहेत. कारण जो काही टनापाठीमागं पंधरा रुपये कट केले जाणार आहे शेतकऱ्यांचे ते त्या ठिकाणी सा मुख्यमंत्री सहायता निधी आणि पूरग्रस्तांसाठी त्या ठिकाणी ते दिले जाणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना जी काही मदत करायची आहे, जे काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडूनच वसूल केली जाणार आहे.